L I C housing finance लिमिटेडतर्फे देशभरातील विविध कार्यालयांमध्ये नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. यात पदवीधरांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव, सॉफ्ट स्किल आणि डोमेन नॉलेज मिळवण्यासाठी संधी दिली जाणार आहे. भरतीचा तपशील. एकूण जागा अडीचशे. अप्रेंटिसशिप कालावधी बारा महिने. प्रारंभ दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस. महिना मानधन बारा हजार रुपये. वयोमर्यादा एक जून दोन हजार पंचवीस रोजी उमेदवाराचे वय वीस ते पंचवीस वर्षाच्या दरम्यान असावे. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवीधर. अनुभव कोणत्याही संस्थेसोबत पूर्वी अप्रेंटिसशिप केलेली नसावी. अर्ज प्रक्रिया. उमेदवारांनी प्रथम नॅट्स पोर्टलवर H T T P S NATS dot education dot government dot इनवर स्वतःची नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यानंतर L I C H F L या जाहिरातीसाठी ऑनलाईन अर्ज करावा. अर्ज यशस्वीपणे झाल्यानंतर बी एफ एस आय कौन्सिलकडून ईमेलद्वारे पुढील प्रक्रिया व परीक्षा फी भरण्याची सूचना दिली जाईल. प्रवेश परीक्षा माहिती. प्रश्नांची संख्या शंभर. बहुपर्यायी प्रश्न. विषय बँकिंग, गुंतवणूक, विमा, गणित, लॉजिकल रिझनिंग, डिजिटल कम्प्युटर साक्षरता व इंग्रजी. कालावधी साठ मिनिटे. पद्धत घरून ऑनलाईन. स्मार्टफोन व चांगला इंटरनेट आवश्यक. परीक्षा फी सामान्य आणि ओबीसीसाठी नऊशे चौवेचाळीस रुपये, एस सी एस टी महिलांसाठी सातशे आठ रुपये, दिव्यांगसाठी चारशे बहात्तर रुपये. महत्त्वाच्या तारखा. ऑनलाईन अर्ज सुरू होणार तेरा जून दोन हजार पंचवीस. अर्जाची शेवटची तारीख अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस. परीक्षा फी भरण्याची अंतिम तारीख तीस जून दोन हजार पंचवीस. प्रवेश परीक्षा तीन जुलै दोन हजार पंचवीस. मुलाखत व कागदपत्र तपासणी आठ ते नऊ जुलै दोन हजार पंचवीस. ऑफर लेटर व अप्रेंटिसशिप शाखा जाहीर अ दहा ते अकरा जुलै दोन हजार पंचवीस. अप्रेंटिसशिप सुरू होण्याची तारीख चौदा जुलै दोन हजार पंचवीस. कुठल्याही अडचणीसाठी कृपया ईमेल करा info at B F S I S S C dot com. ही एक सुवर्ण संधी आहे पदवीधरांसाठी बँकिंग क्षेत्रात प्रवेश करण्याची. पात्र उमेदवारांनी वेळेत नोंदणी करून अर्ज करावा. आणि अशाच उपयुक्त माहितीसाठी Bol Bindhast या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.